अरे राहू दे, जा.
तुझा तुझा काढायचा मला.
ये की तिथं नाही, इकडं दिसतंय.
तिकडं जा रे मम्मी जवळ, तिकडे दिसतंय, इकडे दिसत नाही.
तिकडे नाही.
हा, इथं दिसतंय, इथं इथं. आपण सकाळ कसं केलं व्हिडिओ?
काय? कुठला?
नमस्कार मंडळी म्हणे.
नमस्कार.
हात जोडून असं म्हणायचं असं, नमस्कार मंडळी. इथं येऊन म्हण की मग.
नमस्कार मंडळी.
अरे इथे येऊन म्हण म्हणताना.
नमस्कार मंडळी.
हा म्हण आता.
तांदळाला म्हणाने, तांदळाला मनाने या.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आमच्या नवीन ब्लॉगमध्ये.
आमच्या नाव.
मी स्वाती आहे आणि आमचा हा छोटा Shrinav आहे. हा Shrinav खूप आगाव आहे. ये की ये इकडे Shrinav.
मस्त मला.
आणि आज Shrinav काय केलंय बाटलीचं काय केलंय सांग की Shrinav, काय तोडलं?
मी बाटली
तोडला का तोडलास?
नाही तोडला मी.
अरे काय पाडू नकोस ते, का पाडालायस?
काय?
हाय.
हाय.
टिक्की कोण आहे? बाजारला जायचंय का नाही? बाजारला जायचंय का नाही सांग.
माझं.
तुला खायला नको का?
हा.
खायला नको? नको आहे का खायला? अरे अरे अरे, आता चावतंय मांजर तुला. गेलं मांजर. ये इकडं.
काढलं ना.
Shrinav, काय करायलायस?
काय? काय नाही करतो हे तर.
आ
काय करतो ते?
काय करायलायस ते? आ
आणलं.
काय करायला लागला ते?
आणि
कशाला पक्कड आणलास तू? कापायचं आहे काय ते?
हा.
ते कापून काय करतोस तिथं?
मी जोडा
जोडा जोडालय ते.
आणि इकडे पक्कड
नाही ना मी.
बरं, करा करा, तयार करा, सरळ करा ते. करा करा, मम्मीकडे जरा बघा, सरळ करा.
मोडला का? मोडला का ते?
अरे म्हणताय ठेव रे.
नाही वाढत.
मग काय करायला ते उगाचच सगळं दार मोडून टाकशील तू, दार मोडशील तू.
नाही, नीट करणार.
आ मग काय
दुरुस्त करा, दुरुस्त करायला आहे ना म्हणून.
असं दुरुस्त करते ते.
कडी बसव मला ती कडी मगाशी कशी बसवली तर बसवली.
माहिती मला.
राहू दे बस. आला का? लवकर या. निघलाय काय ती? निघलाय काय? थांब बघू. त्याला पाठीमाग बसायला येतंय काय? ऐ Shrinav, येतंय तर का तुला बसायला? कुठनं बसून आला तू? कुठनं बसून आलायस? उतर घे आता. हं? काय आता पप्पा उतरणार आहे तर पप्पा उतरणार, उतर. ती कुत्री कुठनं आणली देस? कुत्री कुठनं आणली देस?
कोणी बेल्ट घातला ते?
काय माहित नाही बाबा. हाड गे. ए Shrinav, हत्ती घेऊन ये जा पहिला. ए ए टकलो, जा की हत्ती घेऊन ये जा. काय आणलं तू? इकडं बघ, काय आणलं तू?
500 दिलेत आपण.
कुठल्या देवाला गेलो तू?
तिथल्या.
अरे इकडे ये, हाती नेतो बघ मग घरला.